नमस्कार सर्वांना. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. आज बऱ्याच दिवसानंतर तुमच्या पुढं समक्ष मी व्हिडिओ करतोय. म्हणजे आत्तापर्यंत ही दररोज व्हिडिओ केला, परंतु चित्रकाव्य असल्यामुळं मी नुसता ऑडिओ करत होतो आणि तो आपल्याला ऐकवीत होतो. आज मी मुद्दाम व्हिडिओ करतोय आणि त्याचं कारणही असं आहे की मी यापूर्वी मतदार जागृतीचे दोन गीत सादर केले. एक गीत होतं संपूर्ण मतदारासाठी, मग ते वयोवृद्ध असोत, दिव्यांग असोत, तरुण असोत किंवा मध्यम वयाचे असोत, सर्वासाठी होतं. आणि दुसरं गाणं होतं ते फक्त वयाच्या अठरा वर्षे ज्यांनी पूर्ण केलेत त्या मतदारासाठी होतं. त्याची मला वाटतं त्या पहिल्या गाण्याची चाल होती, चाल मला आता नक्की आठवत नाही, परंतु अशी उडतीच, हां मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, ही चाल होती ती. आजही मी एक असंच नवीन मतदारासाठी गाणं सादर करणार आहे, ज्यामुळं मतदाराचा टक्का वाढावा आणि मतदारांनी, संपूर्ण मतदारांनी मतदान करावं, हाच यामागचा उद्देश आहे. यात कुठल्याही कोणत्याही पक्षाचा प्रचार करण्याचा उद्देश नाही. मतदान कुणालाही करा, तुम्हाला जे योग्य वाटेल त्या उमेदवाराला करा, फक्त मतदान करा, वंचित राहू नका मतदानाशिवाय, कारण तो आपल्याला घटनेनं दिलेला अधिकार आहे, हक्क आहे आणि तो बजवायचा आहे. आणि म्हणूनच मी आज अठरा वर्षाच्या नवीन मतदारासाठी हे माझं मतदार जागृती गीत सादर करीत आहे आणि त्याची चाल सुद्धा अगदी अठरा वर्षाचीच आहे. सांगू चाल तुम्हाला कोणती येते? तुम्ही सोशल मीडियावर गाणं मागं ऐकलं असेल, तुझा झगाग झगाग वाऱ्यावर उडतो, तुझा झगाग झगाग वाऱ्यावर उडतो. ही चाल या गाण्याला मी घेतलेली आहे. याचा हेतू केवळ मतदारांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करणे, आकर्षित करणे हा आहे. ऐकूया माझं हे गीत अठरा वर्षे वयाच्या नवीन मतदारासाठी. बघता बघता वयान रे अठरा ओलांडील, नाव तुझ्या मतदाराच्या यादीमध्ये आलं. बघता बघता वयान रे अठरा ओलांडील, नाव तुझं मतदाराच्या यादीमध्ये आलं. ओळखपत्र काल तुझं बीएलओ न दिलं, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल. तूच खरा राजा आणि तूच खरा दाता, हक्क बजावण्याची खरी वेळ आली आता. तूच खरा राजा आणि तूच खरा दाता, हक्क तुझा बजावण्याची वेळ आली आता. अशा वेळी आळस करून कसं रे भागल, थोडं समाधान थोडं पुण्यही लागल. अशा वेळी आळस करून कसं रे भागल, थोडं समाधान थोडं पुण्यही लागल. जेव्हा तुझ्या बोटावर शाई चमकल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल. गावामध्ये ई व्ही एम दोनदा तीनदा आली. प्रशासनाचे लोक मुद्दाम ट्रेनिंग द्यायला येतात मतदाराला की मतदान कसं करायचं. मी त्यातूनच गेलेलो आहे. गावामध्ये ई व्ही एम दोनदा तीनदा आली, व्ही व्ही पॅट वापरायची ही ट्रेनिंग ही झाली. गावामध्ये ई व्ही एम दोनदा तीनदा आली, व्ही व्ही पॅट वापरायची ट्रेनिंग बी झाली. संशयाला जागा आता मनात नसल, तुझं मतदान तुला डोळ्यानं दिसल. संशयाला जागा आता मनात नसल, तुझं मतदान तुला डोळ्यानं दिसल. काळजी घे तारीख ही विसरून जाईल. तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल. व्याप तुझ्या माग जरी वेळ काढ थोडा, व्याप तू तुझ्या माग जरी वेळ काढ थोडा, अशा नेक कामाला रे लावू नको खोडा. व्याप तुझ्या माग जरी वेळ काढ थोडा, अशा नेक कामाला रे लावू नको खोडा. तुझी एक चूक मग तुलाच भोवल, तुझी एक चूक मग तुलाच भोवल. तुझ्या एका मतानही घडेल नवल, तुझ्या एका मतानही घडेल नवल. कोणताच ठेवू नको मनामध्ये सल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल. बघता बघता वयान रे अठरा ओलांडिल, नाव तुझं मतदाराच्या यादीमध्ये आलं. बघता बघता वयान रे अठरा ओलांडिल, नाव तुझं मतदाराच्या यादीमध्ये आलं. ओळखपत्र काल तुझं बी एल ओ न दिलं, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल, तुझ्या हक्काच्या हक्काच्या मतदानाला चल. धन्यवाद. नक्कीच माझ्या या गाण्यामुळं काहीतरी मतदार जागृतीमध्ये फरक पडेल, काहीतरी मतदानाचा टक्का वाढण्यात माझा खारीचा वाटा असेल असा विश्वास मला वाटतो. माझं हे मतदार जागृती गीत आवडलं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा असंच एखादं नवीन गीत घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो.